मोहोळ तालुक्यात प्रथमच चरणराज चवरे आयोजित अंकोली येथे कीर्तन महोत्सव. 26 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर रोजी 5 नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन. कीर्तन महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. मोहोळ तालुक्यातील अंकोली येथे कीर्तन महोत्सवाचं आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलं आहे. प्रथम कीर्तन महोत्सवाचं उद्घाटन लाडक्या बहिणींच्या हस्ते श्रीफळ वाढवून कीर्तन महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. कीर्तन महोत्सवाचं आयोजन प्रामुख्याने धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी केलं जातं. यामध्ये आध्यात्मिक संदेशांचा प्रसार करणं, सामाजिक प्रश्नांवर प्रबोधन करणं आणि परंपरांचे जतन करणं यासारख्या उद्देशांचा समावेश असतो.
खरं तर मला अतिशय आनंद होतोय की मोहोळ तालुक्यात प्रथमतःच या ठिकाणी लागे कीर्तनाची गोडी सन मराठी चॅनल यांनी कार्यक्रम घेतलेला आणि त्याचा आयोजक म्हणून चरणराज चवरे मित्र परिवार यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर अंकोली हे माझं ग्रामदैवत आहे आणि त्या ग्रामदैवतापाशी हा कार्यक्रम घेण्याचं मला भाग्य लाभलं. खरं तर मी प्रथमतः आपल्या जी वारकरी संप्रदायातील लोक आहेत व सन मराठी चॅनल असेल ह्या टीमचं मी प्रथमतः अभिनंदन करतो आणि ह्या कार्यक्रमाला अतिशय आनंदानं ह्या ठिकाणी कार्यक्रम हा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये हीच ऊर्जा माझ्या वारकरी संप्रदायाच्या लोकांना, मोहोळ तालुक्यातील लोकांना, जनतेला मिळेल असं मला 100% खात्री आहे. या ठिकाणी वारकरी संप्रदायातली लोकं असतील किंवा सन मराठी चॅनलचे टीम असेल, या ठिकाणी मला गेल्या 15 दिवसाखाली भेटली आणि त्यांनी ह्या तालुक्यामध्ये अंकोली हे गाव निवडलं, कारण का तर इतकं शांत वातावरण, एवढं जुनं मंदिर ह्या ठिकाणी आहे आणि ह्या मंदिरामध्ये अतिशय चांगला कार्यक्रम शूट होईल ह्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आणि पेनूर झेडपी गटातलं गाव असल्याकारणानं अंकोली आणि माझं कुळदैवत असल्यानं या ठिकाणी घेण्याचा आम्ही ह्या ठिकाणी निश्चय केला आणि या ठिकाणी अंकोलीमध्ये कार्यक्रम घेतला.
किती दिवसांचा असणार आहे?
हा किमान 3 दिवस, जास्तीत जास्त 4 दिवस ह्या सप्ताह चालेल आणि अतिशय 25 ते 30 महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकाराचं या ठिकाणी कीर्तन होईल आणि सबंध महाराष्ट्र नाही तर देशाच्या बाहेर देखील हा कार्यक्रम 100% जाईल आणि आमच्या ग्रामदैवत अंकोलीचं नाव ह्या ठिकाणी देशाच्या बाहेर जाण्याचं 100% आमची इच्छा आहे आणि तो 100% आमची इच्छा पूर्ण होईल असं 100% खात्री आहे.